झोपलो आणि मला नंतर बाहेर आवाज येत होता बाहेरून, खडखड धडधड. तो बोलला, जब हम लोग सोते हैं ना, इधर सोएंगे ना, सबके सब गैलरी में एक एक के ऊपर एक रहते हैं, सुबह सुबह उठ के फिर से आते सोते.
म्हणजे ते ऑटोमॅटिकली बाहेर येऊन जाणार.
म्हटलं हा, बाहेर जाऊन गॅलरीमध्ये जाऊन झोपतात ना, असे ना झोपत, एकामेकाच्या अंगावर झोपतात. तो काय म्हणला, अमोल सर मैं आपको सच सच बताता हूँ क्या क्या होता नीचे. पहले दिन मेरे को क्या लगा, मेरे छाती पे कोई बैठा है, मेरा पूरा गला गला दबा रहा है. मैं हमारे यहाँ का जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण मैंने बोलना चालू कर दिया, पर वो गया भी नहीं. मैं झूठ बोल रहा हूँ क्या? तिने असे नख दाखले लागले बघ, श्री कृष्ण का नाम लिया, वो गया ही नहीं मेरे छाती से. मतलब आप कौन से भगवान? मैंने हनुमान से चालीसा बोल दिया रात को. तो औरत एक आदमी था पता नहीं, पण चला चला गया. पण जेव्हा मी माझ्या जागेवर झोपलो ना, मला काही जाणवलं आणि मी पण स्वतः सकाळी उठलो तेव्हा गॅलरीमध्ये होतो.
हा. नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाहीये. मित्रांनो, आज आपल्या पॉडकास्टवर एक नवीन पाहुणा, आपला एक मित्र आलेला आहे अमोल. तो आज आपल्यासोबत काही हॉरर त्याचे अनुभव शेअर करणार आहे. अमोल, तुझं खूप खूप स्वागत आहे. सर, आज तू काय शेअर करणार आहेस?
आमच्यासोबत घडलेला एक किस्सा आहे, म्हणजे मला जास्त काही अनुभव नाही आले, पण जे माझे मित्र होते त्यांना खूप सारे अनुभव आले.
अच्छा.
जॉबला होतो आम्ही खराडीला, त्यावेळेस फ्लॅटमध्ये राहायचो. एका खाली एक 3 फ्लॅट होते, त्या फ्लॅटमध्ये सगळे सोबतच राहायचो, बॅचलर म्हणून.
बॅचलर म्हणून.
तर त्यावेळेस एक मुलगा आलेला नवीन लातूरवरून. संध्याकाळी आला आणि सकाळपर्यंत थांबला, परत घरी जायचं बोलला.
हां,
त्याला म्हटलं एकदा बघ जॉब कर, आता हॉटेल लाईनचं कसं असतं, थोडेफार जे म्हटले ते काम करावं लागतात, बरोबर.
बरोबर आहे.
हां, बाकी आमचे कसं आता मॅनेजर, आम्ही मॅनेजर, आमचे स्पेशल फ्लॅट दोघं तिघं राहायचो आणि बाकीचा स्टाफ होता ते पूर्ण खालच्या खालच्या याच्यामध्ये पूर्ण 10-10 5-5 जण असं त्यांच्या हिशोबाने जसे राहिले तसे.
सुरुवातीला काही पण करायला लागतं.
तर नेक्स्ट टाईम काय झालं, तो आला ड्युटीला, म्हणजे माझी सेकंड शिफ्ट राहायची, तो ड्युटीला आला दुपारी 2:30 ते 11 आला आणि संध्याकाळी मला बोलला, मला थोडेसे पैसे हवेत, गावाकडून आले, पैसे नाही माझ्याकडं.
हां,
ठीक आहे म्हटलं, मी आमच्या सरांना कॉल केला, म्हटलं ॲडव्हान्स पाहिजे. सर म्हटले आता पहिला दिवस आहे, कशाला देतो? म्हटलं कसे 500 रुपये तर मागितले म्हटलं, तसं पण तिने आजचा दिवस काम केलेच, देतो म्हटलं.
बरोबर आहे.
ठीक आहे म्हणजे दे, पैसे वगैरे दिले आणि हा गेला. मग साईडलाच वाईन शॉप होती, पैसे भेटले काय, गावाकडून आलं, टेन्शन, फर्स्ट टाईम गाव सोडून आलं. त्यानंतर त्यांनी काय केलं, आपला घेतला एक क्वार्टरी घेतली, गेला रूमवरती.
हां.
जातानीच तिकडूनच तो ड्रिंक वगैरे घेऊन गेला सोबत भरपूर, हां कमी नाही पडले पाहिजे हिशोबाने घेऊन गेला तो. नंतर गेला रूम, नंतर मग बसली पार्टी वगैरे 11 वाजता, ते त्यांचं चाललं, आम्ही आमचं झोपलो इथं. तर सकाळी सकाळी मला मुलांनी बोले, अमोल सर वो लड़का भाग गया. म्हणलं कौन सा लड़का? वो कल आया था लातूर का, वो भाग गया.
हां?
बोला, ऐसे कैसे भाग गया? नहीं नहीं, वो भाग गया, पता नहीं क्यों, पर वो भाग गया. तर ठीक आहे, देखता हूँ. त्यावेळेस वाजले असेल 8, 8:30 वाजले असेल. उठवलं होतं मला. उठलो मी, हा सरांना कॉल केला, म्हटलं हा गेला पळून, जाऊ दे आता काय करतो, कशामुळे गेला, फोन करून विचार म्हण त्याला. मी त्याला फोन केला, का गेला तू? तर तो बोलला, रात्री मी आलो, ड्रिंक केली, जेवण केलं, झोपलो. झोपलो आणि मला नंतर बाहेर आवाज येत होता बाहेरून, खडखड धडधड असं. दरवाजा कोणीतरी दरवाजाला नॉक करत, दरवाजाला नॉक करतंय. त्यामुळे तर मला समजलं नाही नेमकं रात्री नॉक करते कोण. मला वाटलं मला जास्त झाली, कोणी असेल म्हटलं, जाऊ द्या. परत झोपलो मी. परत झोपलो आणि परत तोच आवाज आला. बघतो रूममध्ये जातो, रूममध्ये कोणीच नाही. हां, कारण सगळे जे होते ना त्यांची काहीतरी बर्थडे पार्टी होती. बाकीचे सगळे तिथं 3 फ्लॅट होते ना, मधल्या फ्लॅटमध्ये सगळे होतो, खालच्या फ्लॅटला तो एकटाच होता.
अच्छा.
बाकी ते तो मराठी होता, बाकीचे पार्टी जुना स्टाफ सगळा सेकंडवाल्या फ्लॅटमध्ये.
हां.
नंतर मग हा उठला, ते वरती सगळे झोपले, खाली आलेच नाही.
नाही आले.
आता हा एकटाच होता फ्लॅटमध्ये आणि याने पण ड्रिंक केलेली होती.
हं.
उठला रात्री आणि दरवाजा खोलला, पहिले बघितलं पूर्ण पूर्ण अंधार, त्याला आधी दिसलंच नाही.
हां. हां. हां.
परत त्याने डोळे चोळले, परत बघितलं बाहेर, परत नाही, परत झोपला.
हां.
परत झोपल्यानंतर परत दरवाजाला लॉक झाला आणि दरवाजा ओपन केला.
हां. हां.
नंतर समोर बघितलं, एक बाई उभी होती. हां हां, ती बाई उभी होती समोर.
दरवाजा ओपन केल्यावर. हां.
तर त्याला वाटलं असेल कोणी फॅमिली वगैरे भाडेकरू असेल.
हां.
तर हा याने काय केलं, थोडा समोर गेला आणि हाला वाटलं मी ड्रिंक केलेली, आपण थोडंफार काही चूक झाली आपलं, तर परत लेडीज आहे, परत विषय व्हायचा.
हां. लेडीज आहेत. हं.
आणि तिथं कसं त्या बाल्कनी समोर हा पॅसेज, त्या पॅसेज लाईट वगैरे नाही, पूर्ण अंधार, सगळे बॅचलर मुलं तिथं.
हां.
तो पूर्ण मग कन्फ्यूज झाला, काय करू, बोलू का नको ना, असे का बसले म्हणे वरती तोंड करून. एक तर चेहरा, हा वरती तोंड करून बसलेले, एक तर ते चेहरा दिसणार नाही अंधार असल्यामुळे पूर्ण मध्ये, ही अशी का बसली त्याला समजणार नाही.
म्हणजे वरती तोंड करून
यांनी काय केलं, मध्ये गेला. आता तो फुल आउट ऑफ कव्हरेज होता. मोबाईल घेतला, टॉर्च लावला आणि बाहेर अंधार ते मारली. तिची साडी एका साईडनं पूर्ण जळाली होती, तिचे हात पूर्ण जळाले होता. त्याला वाटलं असेल काय झालेलं. आता त्याला कुठं समजलं म्हणजे काय विशेष हॉरर वगैरे काही वाटलं त्याला, अँटिटी वगैरे.
असेल बाबा काही.
आणि तसंही तो ड्रिंक केलेली होती, त्यामुळे त्याला समजणार नाही नेमकं आहे काय. तो अजून थोडंसं बाहेर आला, तिच्या चेहऱ्यावर बॅटरी मारली, तिचा पूर्ण चेहरा जळालेला होता, डोळे तर अजिबात अजिबात नव्हते, पूर्ण सपाट, काहीच नव्हतं.
म्हणजे काळं काळं असेल खूप.
हां, पूर्ण डोळे म्हणजे काहीच नाही, ते काय बोलतात खोबण्या, पूर्ण खोबण्या दिसत होत्या खाली.
खूप नाही होत.
हा जसा आला, दरवाजा बंद केला, तोंडावर घेऊन झोपला. तो बोलला, अमोल सर मी सकाळी उठलो 5 वाजता, जसा उठलो तशी जे बॅग घेतली आणि सरळ बस स्टँडला आलो.
तर मग मी पण शॉक, म्हटलं यार हे काय आहे? म्हणजे आम्हाला कधी, आम्हाला मी तर झोपलं ना रूम, मला कधी अनुभव नाही आला. तर नंतर मी आजूबाजूला विचारपूस केली, कसं आता हे बाकीचे सगळे बाहेरचे कंटिन्यू तिकडंच कॅफेला जेवायचे. आता आपण मराठी लोकांना कुठं जमतं दररोज दररोज तिथे तेच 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 तेच. तर मी काय करायचो, मी घरगुती मेस वगैरे बघायचो, समजा बाहेरचं काही तर स्नॅक्स थोडंफार हे खायचो, भाकरी वगैरे घ्यायच्या खायच्या बाहेरून. तर असंच त्यांच्या आता ते आता डेली येणं, मग 2 दिवसाला 3 ओळखी झाल्या माझ्या ते सगळ्याच्या.
ओळखी झाले मेसमध्ये लोकल लोकांशी ओळखी होऊन जातात.
हां, ओळख झाल्या. मेस म्हणून तशी नव्हती, जायचो कधी मध्ये फक्त टाइमपास म्हणून जायचो खायला.
हां.
आणि खाली जे सलून होतं खाली, हेअर सलून, त्याच्यासोबत चांगली चांगली ओळख होती.
हां.
तर ते सगळे मराठी होते.
हां, हां.
आता हे सगळे मराठी असले म्हणून दादा कुठं राहतोय?
हं.
म्हटलं समोरच्या बिल्डिंगमध्ये. मला म्हणायचं तुला दुसरी बिल्डिंग सापडली नाही करायला, त्याच बिल्डिंगमध्ये का राहतो?
वॉव!
मी जास्त म्हणजे याच्या आधी पण मला बोललेले त्यांनी, ते नको राहू तिथं, पण मी लक्ष दिलं नाही.
बोलले होते सगळे. हां.
म्हटलं जाऊ दे, आपल्याला काय करायचं.
हं, हं. हं.
ते हेअर सलूनला पण त्याच्याकडे जायचो, तो पण तसंच बोलायचं मला, सर तिथं कशाला राहता म्हणे, दुसरीकडे बघा ना फ्लॅट वगैरे.
हां.
मला असं का बोलतात, मला समजत नव्हतं.
बरोबर.
हा तसं बोलला. म्हटलं आता आता याने तर ड्रिंक केली होती, किती खोटं किती खरं तर मला तर माहीत नाही.
माहिती नाही, माहिती नाही.
आता आता याला राहण्याचा कंटाळा आला, ते पण होऊ शकतं ना, राहण्याचा कंटाळा, हा पळून गेला.
खरं आहे. हां, हां.
त्या दिवशी डेट चेक केली, त्या दिवशी अमावस्या होती रात्री.
हं.
त्या दिवशी किस्सा झालेला अमावस्या दिवशी.
बरोबर.
परत मग काय झालं, मग पोरांना सांगितलं मी, कोणते ते UPवाले ना, मतलब भाई ऐसा ऐसा बोल रहा था, मैं फोन किया तो सच है क्या? तो म्हणतो हा भाई ये तो सबको होता है.
म्हणजे त्यांना माहिती आहे.
हा त्यांना माहिती आहे इथं होतं असं, ती बाई पण दिसती समोर.
ते यूज्ड टू झाले आता त्याला.
हा त्यांना युज टू म्हणजे कसं माहिती आहे का, नंतर मला अशा गोष्टी समजल्या तर मी पण शॉक झालो. तिथं माझ्या खालच्या फ्लॅटमध्ये मला माहित नाही काहीच. फ्लॅटला म्हणजे माझा खालचा नाही एकच, पण मला काही दिसत नाही आणि कधी अनुभव पण नाही आला, म्हणजे समोरासमोर फेस नाही केलं मी. नंतर मग त्याला म्हटलं क्या हुआ था भाई बता जरा. तो बोलला जब हम लोग सोते हैं ना, जब हम इधर इधर सोएंगे ना, सबके सब गैलरी में एक एक के ऊपर एक रहते हैं, सुबह सुबह उठ के फिर से आते सोते हैं.
म्हणजे ते ऑटोमॅटिकली बाहेरून जाणार.
म्हटलं हा बाहेर जाऊन गॅलरीमध्ये जाऊन झोपतात ना, असे ना झोपत, एकामेकाच्या अंगावर झोपतात, समजलं ना?
हां.
एकामेकाच्या अंगावर, हा इथे याचं डोकं अर्ध याच्या अंगावर, याचे पाय अर्धे, गॅलरीमध्ये जेवढे बसतील तसे जात तेवढे जातात ते, पाच पाच जण सहा सहा जण.
ऑटोमॅटिकली? हां.
तर म्हटलं असं काय पण का नाही नाही म्हणे, सच में हम थोडे झूठ, ये मैं अकेला झूठ बोलूंगा, सब थोडे झूठ बोलेंगे.
हां. म्हणजे रूममध्ये झोपतात आणि सकाळी गॅलरीत सापडतात.
हा गॅलरीत असं म्हणजे डेली नाही होत, कधी कधी होतं.
कधी? हां, हां.
आणि मला काय म्हणलंय, बघ आपको देखना है क्या, सच में देखना है क्या?
हां. हां.
मतलब यार मेरे को कुछ दिखता ही नहीं, मैं बहुत जगह पे गया, मेरे को दिखता ही तो मैं क्या देखूं?
हां. हां.
नहीं नहीं म्हणे, आपको देखना है तो आ जाओ नीचे. मतलब कब? मतलब कभी भी आ जाओ.
त्यांनी काय केलं, जेवण बिवण केलं, झोपले, सगळे बाजूला झोपले. आणि काय काय बोलले, कोण या इधर कोई है तो आ जाओ, इधर कोई है तो आ जाओ. रात्री म्हणजे 1-1:30 वाजला असेल रात्री, काहीच नाही काहीच नाही. म्हणले काय पण फेकतात. त्यावेळेस पण तसंच झालं, म्हणलं काय पण फेकतात ते. मी परत गेलो वरती, म्हटलं काय पण बोलायला लागले आता यांना पण कंटाळा वरती राहायचा. नंतर वरती गेला तर मी गेलो वरती नंतर, हां इथं काय होत नाही.
की आता काही होत नाही बाबा इथं.
पण जेव्हा मी माझ्या जागेवर झोपलो ना, मला काही जाणवलं आणि मी पण स्वतः सकाळी उठलो तेव्हा गॅलरीमध्ये होतो.
फा
हां, मी अक्षरशः म्हणजे माझ्यासोबत घडलेलं आहे. म्हणजे काही अनुभवले मी कसं गेलो अजिबात नाही. मी झोपत चालत बी जाऊ शकतो, पण मी पण सेम त्यांना जो घडतं ना ते माझ्यासोबत पण घडलं.
तेव्हा तुला काय वाट लागली पूर्ण.
हां, नाही मी भीती वगैरे मग दिसतच नाही काय,
पण तुला एकदम जाणवलं असेल ना ते की मी
धक्का बसला, मी कसं काय इथं आलो. मी विचारलं मित्रांनो, अरे म्हटलं मी रात्री काय झोपेत चालत गेलो बरं इकडे साईडला. ते दोघं पण मराठी होते. नाही रे म्हणे, इथं झोपला माझ्या साईडला झोपला होता तू. म्हटलं मी इकडे कसं गेलो, मला काय माहिती. परत त्या दिवशी परत मी शॉक, म्हटलं मी इकडे कसं, मला तर काही दिसलं नाही, म्हणजे असं फील नाही आलं काहीच. तर नंतर मग जो काय त्याचं नाव नाव मला ते आठवत नाही ना नाव, कृष्णा कृष्णा काय वृंदावनचा होतो, कृष्णा कृष्णा काहीतरी नाव होतं त्याचं. नंतर तो तो काय म्हणला, अमोल सर मैं आपको सच सच बताता हूँ क्या क्या होता नीचे. पहले दिन मेरे को क्या लगा, मेरे छाती पे कोई बैठा है, मेरा पूरा गला गला दबा रहा है. मैं हमारे यहाँ का जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण मैंने बोलना चालू कर दिया, पर वो गया भी नहीं, मतलब मेरे ऊपर से गया ही नहीं वो. मतलब अरे स्लीप पैरालिसिस होगा, होता है कभी नींद में, हाँ होता है.
हा होत आहे, होत आहे, सब सगळ्यांना होतं.
म्हटलं नहीं नहीं म्हणे एक बार नहीं हुआ. तर मला काय म्हणला, भाई झूठ बोल रहा हो क्या. तिने असे नख दाखले लागलेले, पूर्ण नख नख लागलेले पूर्ण, म्हणजे वरखंडे लागलेले गळ्याला. हां हां, आणि एकाच्या नाही हा, तीन तीन जणांचे त्यांच्या रूममधले तिघाच्याला वरखंडे मारलेले गळ्याला इथं, पूर्ण लाल पूर्ण रेड झालेले.
बापरे,
म्हटलं शक्य झालं.
सगळ्यांना सेम इश्यू.
हां, सगळ्यांना सेम इश्यू, फक्त ते फक्त आम्हाला, फक्त मला अनुभव त्यात फक्त मी एकटाच होतो असं होतं, मला काहीच अनुभव फक्त पहिल्या दिवशी फक्त गेले शिफ्टिंग झाली, तर त्याच्यानंतर मला काही अनुभव नाही आला.
फक्त शिफ्टिंग झाली तुझी, ते पण तुला करायची होती, म्हणजे तू गेला तिकडे एक्सपिरियन्स करण्यासाठी.
आता हा मी त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांच्या रूममध्ये काहीतरी बघायला नॉक करून काय आहे का खरंच काहीतरी अँटिटी आहे का तिथं. ते निगेटिव्हिटी पण मला त्यावेळेस फील नाही झाली ना तिथं. नंतर परत मी वरती वरती पण पोरं तेच म्हणजे अमोल अमोल सर उस रूम में जा करो आप, उधर ज़्यादा होता है इधर कम होता है. तो म्हटलं यार हे खरंच आहे का, म्हणजे मी पण मग शॉक झालो नंतर. आता त्यांचे नख बी आता म्हटलं जे काही लहान लहान नाही आणि एकामेकांना नख मारू शकतात, बरोबर ना.
नाही नाही नाही, आणि ते दिसतात ना ते नख, म्हणजे ते दिसतात.
हा तेच ना, आता ते डायरेक्ट ते वन वन सगळं दिसतात त्यांचे.
म्हटलं काय, तर मग मी विचारलं सहज, आता आपलं माझ्या ओळखी झाल्या होत्या तर मला वाटतं 4-5 महिने झाले ते मला तिथं राहून. तर नंतर मग विचारलं मी असं, ते मी खानावळ होती म्हणजे घरगुती खानावळ, तिथं गेलो. त्यांना म्हटलं काय विषय काय त्या बिल्डिंगमध्ये? अरे म्हणे 3-4 वर्षापूर्वी काय आलं होतं, कोणाला सांगू नको म्हणे फक्त, कारण तिथं सगळे बॅचलर राहतात सगळे, ते IT parking सगळं खराडी IT park, ते एरियाचं नाव नाही सांगत मी ते कोणता वगैरे, नाही तर
परत बिझनेसवर इम्पॅक्ट होईल त्याचा.
हां. तर परत तो गेला, मी त्यांना विचारलं हे काय विषय म्हणेन, ते म्हणे कोणाला सांगू नका, तुम्हाला सांगतो मी आता, तुम्ही कसं आमचे डेली कस्टमर येतात कधी मध्ये खायला, तुम्ही राहतात, तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम व्हायला नको, त्यामुळं सांगतो.
आणि त्यात मराठी माणूस आहे म्हणून. हां,
हां मराठी, तर बाकी हिंदीवाल्याला कोण एवढं सांगणार इथं हे असं तसं. तर माझं एकदम व्यवस्थितपणे विचारलं दादा वगैरे म्हणून असं बोला, शेवटी फरक पडतो ना संभाषणामध्ये. मला म्हण तिथं एक UP साईडचंच मला वाटतं, UP का नेपाळी साईडचं जोडपं होतं एक. त्या बाईनं काय केलं, स्वतःच्या काहीतरी म्हणजे तिचा एक्स्ट्रा मॅरिटल होता बाहेर, तिनं स्वतःच्या नवऱ्याला मारलं पहिलं, आधी तिच्या नवऱ्याला मारलं, हां दुसऱ्यांसोबत, तिच्या नवऱ्याला माहीत झाला तर आधी तिच्या नवऱ्याला मारलं तिनं, आलं का.
म्हणजे तिचा अफेअर होता,
पण ते विषय तो बाहेर असल्या म्हणून मिटला तो, म्हणजे तिकडून तिकडं समजलंच नाही, कंप्लेंटच नाही कोणी करणार, तर पोलीसवाल्यांनी पण उचलून तिथं विषय क्लोज झाला. पण ती बाई नाही का, काय तिच्या नवऱ्याची आत्मा वगैरे काय तिथं भटकत असेल माहीत नाही, ती बाई वेड्यावणी करायची, म्हणजे पूर्ण पागलवणी करायची. जो तिचा कोणी असेल तो प्रेमी वगैरे तो यायचा, तो कधी कधी अर्ध्या रात्रीच पळून जायचा तिथून फ्लॅटमधून तो, तर हां भास व्हायचा, तो निघून जायचा डायरेक्ट.
तिला भास व्हायचे,
हिला रात्री एका दिवस अजिबात सहन झालं नाही, म्हणजे काय होते सोबत, तिनं डायरेक्ट पेट्रोल घेऊन, पेट्रोल का रॉकेल काय असेल ते स्वतःला चेतून घेतलं आणि तिथं ती एक्सपायर झाली.
पेटून घेतलं.
हे किस्सा मला यायला समजला, म्हणलं आता एवढे लोक तर खोटं बोलू शकत नाही ना.
नाही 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 नाही,
तो बोलून तो पळून गेला. तो आता माझ्यासोबत होता ड्युटीला, तो माझ्या शिपला होता ना, मी जेव्हा बसलो मी त्याला टाकलं होतं साईडला, म्हटलं बघ जरा बघ थोडं लक्ष बघ, याला वरनं पण सांगतो ना, जास्त त्रास नका देऊ यांना, नवीन आहे, त्याला काही त्रासच झाला नाही. म्हटलं असं पळून कसा जाऊ शकतो डायरेक्ट.
बरोबर.
आणि शक्यतो मराठी पोरं जाता डायरेक्ट पळून जात नाही, एक तर भांडण करून जाणार, <laughs> भांडणं करून जाणार, तिथून काही प्रॉब्लेम असेल तर नाही सांगून जाणार, हां जमत नाही आपल्याला, चाललो तुझा असा प्रॉब्लेम आहे, सॅलरी आपल्याला पुरवत नाही, मराठी मुलांचा जे आहे ते.
इथं सांगून जातली मग की सांग किंवा जमत नाही आपल्याला, चाललंय आपण. हां, करेक्ट आहे असं.
आता मग पण तो तिथं पण असं ऐकलं तर तो मला काय बोलला दुसऱ्या दिवशी, आता दुसऱ्या दिवशी रात्रीचा किस्सा परत, अमोल सर सकाळी सकाळी सांगतो मला परत.
हां,
आता आमच्या दिवशी इव्हनिंगला राहायची, माझ्या 3 ते 11, म्हणजे 2:30 ते 11 संध्याकाळचे. परत मला बोलला अमोल सर फिर से मेरे साथ हुआ. म्हणलं सच में? हाँ वो देखो फिर से. आता ह्या साईडला होते ना, पूर्ण पूर्ण लाल झाले माने, इथं वरखंड मारलेले त्याच्या त्याच्या मानेला. आणि तो एकदम म्हणजे तो अजिबात ड्रिंक वगैरे काहीच नाही, एकदम देवभक्त, ते वृंदावनचे पोरं एकदम ते चंदना टिळा वगैरे सगळं व्यवस्थित.
नंतर मी त्याला विचारलं, इस बार क्या? इस बार मैं भगवान ही चेंज कर दिया. मतलब क्यों रे, श्री कृष्ण का नाम लिया, वो गया ही नहीं मेरे छाती से. मतलब आप कौन से भगवान? मैंने हनुमान से चालीसा बोल दिया रात को, मन में मन में तो चला गया. म्हणे तो औरत एक आदमी था पता नहीं, पण चला चला गया.
ते परत तिकडनं जात पण नाही आणि तिथं राहतात काय?
हा, तिथं म्हणजे सोडलं काय आम्ही किती नंतर सोडलं ते सगळ्यांनी, सगळे सोडून गेले ते. भयंकर म्हणजे खूप शॉक. आणि ती बाई फक्त त्या मुलाला दिसली, म्हणजे बाकी दिसली कोणाला नाही ती.
म्हणजे बाकीच्या लोकांना?
नाही नाही, दिसली कोणाला नाही ती.
अच्छा, एकाला दिसली.
एकाला दिसली फक्त, तो आला. त्याला कशी दिसली आणि काय, त्या अमावस्या दिवशी काय तिचं काय म्हणतात ते फेरा असेल त्या टायमिंग मध्ये, ज्यावेळेस तिनं स्वतःला सुसाईड केला असेल त्या टायमिंग मध्ये.
हा हा हा. किंवा मग हे त्या रूम मध्ये नव्हते ना, हे वरती गेले होते.
हा, आणि तो एकटाच होतो रूम मध्ये आणि सगळे ग्रुपना झोपायचे ना.
एकटा होता, बरोबर आहे.
आणि जे होत वरचे फ्लॅट होते ना, तर वरच्या फ्लॅटमध्ये जास्त नव्हते राहत, त्या फ्लॅटमध्ये जास्त राहायचे का, तर सगळे मिळून असल्या भीती नाही वाटणार. आता वरती फ्लॅटमध्ये तीन राहायचे, आम्ही पण तीन म्हटलं, एक दोन एक दोन वरती शिफ्ट, 10-10 जण कशाला फ्लॅटमध्ये 1 BHK मध्ये. नाही नाही म्हणे, हमको क्या दिक्कत है, खाना बनाना है कुछ नहीं, आने का सोने का, सो उठ के जॉब पे जाने का.
हा.
म्हणजे ते ऐकून मी पण शॉक झालो, म्हणलं यार असं पण होऊ शकतो.
आणि तुला पण आला तो अनुभव कोणत्या कोण?
तो अनुभव होता का मी झोपेत गेलो ते माहित नाही मला.
तू आतापर्यंत काही झोपेत चालत नाही ना तू?
हा, नाही नाही, कधीच नाही.
मग असं त्या दिवशी कसं काय जाणार आहे?
मी पण तिकडे झोपलेलो आणि ते असंच नाही, माझी गादी सगळं बेडशीट सोबत उशी सगळं तिकडं होतो मी गॅलरीमध्ये.
आता झोपेत जाणारा माणूस नुसता चालत जाईल ना, तो सगळा जाईल, सगळा थोडी घेऊन जाणार आहे.
चालत झालं सगळं टोटल मी तिथं होतो.
आणि
मग त्या अँटीने असं ती जो अँटी नकारात्मक ऊर्जा असेल ते तिनं असं दाखवलं, भाऊ तू बघायला आला होता ना, की आज तुला शिफ्ट करते, असं काही झालं, असं पण होऊ शकतं ना.
असं पण असेल ते.
हा, म्हणजे असं मला प्रत्यक्ष काय दिसलं वगैरे नाही.
पण त्यांच्या मानेवर ते खुणा दिसतात.
हा, म्हणजे मला स्वतःला सांगतो मी, असं दिसलं वगैरे काहीच नाही मला असं विचित्र म्हणजे काहीच नाही.
नाही नाही, पण त्यांच्या मानेवर त्या खुणा पण होतात ना, 3-4 लोकांचा पोरांचा मानेवर खुणा दिसल्या तर.
हा, आता मी तर त्या मुलांनी जे वर्णन केलं होतं तेवढं माझ्या लक्षात नाही, पण तेवढं खतरनाक सांगितलं होतं, मीच हादरलो होतो.
आणि साहजिक आहे, पडून जाणं साहजिकच आहे.
हा, मग तेच ना, पळून जाणं म्हणजे तो फुल झोपलेला तो मला काय बोलला, जसं गेलो तसं अंगार घेऊन झोपलो मी, उठलोच नाही म्हणे, धडधड दरवाजा वाजला, अजिबात हल्लोच नाही म्हणे. मी काय केलं, फक्त उठलो, सकाळी बघले 4:30 वाजली होती, पहिली बॅग भरली, आंघोळ पण नाही केली, ब्रश पण नाही केलं, वॉशरूमला पण नाही गेलो तिथं. पहिलं वॉशरूमला बस गेला, कुठे बस स्टॉपला गेलो, वॉशरूमला गेलो म्हणे, तिथं वॉशरूमला पण नाही गेलो.
तो वाट पाहत असेल कधी सकाळ होईल आणि कधी निघायचं.
हां, कधी मी जातो इथून, एक तर ओरडता येत नाही, काहीच करता नाही, सगळे वर झोपलेले.
भयंकर आहे बाबा हे. आणि खूप अंगावर काटा आणणारा किस्सा तू सांगितला. आणि
तेच मी पण म्हणजे मी पण शॉक झालतो, माझ्या पण अंगावर काटा आलता तेव्हा, तेव्हा तिने वर्णन केलं होतं त्या गोष्ट. आता प्रत्येक गोष्ट तिने सविस्तर सांगितलं, मला लक्षात नाही ती.
खरं आहे, खरं आहे. म्हणजे कोणासोबतही असं होऊ नये, जे बरेच लोक बाहेरून शिकायला येतात असं काही होऊ नये.
शिकायला म्हणजे अशा भरपूर घटना घडतात, पण अशा आपल्यापर्यंत पोहोचत नाही ते.
ज्याच्यापुरते अनुभव असं आपण जर एक्सप्लेन जर केलं तर कोणी विश्वास ठेवल, कोणाला माहिती कोण समोरचा विश्वास ठेवल म्हणून. त्यामुळं शक्यतो लोक सांगतच नाही, असे भरतात.
नकोच बाबा, असे अनुभव नकोच यायला पाहिजे. मी तरी म्हणतो, मला पण नाही आलेले आता परत.
घडतात अशा गोष्टी, असं नाही की घडतातच गोष्टी.
बरोबर आहे. So thank you so much, तू या पॉडकास्टवर आला आणि इतका एक थरारक अनुभव तू शेअर केला आणि I hope आपल्या ऑडियन्सला तुझा हा किस्सा नक्की आवडेल. सो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this video guys. Thank you so much.